नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 11 जून. 11 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 11 जून 1665 मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्यात पुरंदरचा तह झाला. 11 जून 1866 अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना. 11 जून 1895 पॅरिस बोर्डक्स पॅरिस ही इतिहासातील पहिली ऑटोमोबाईल रेस किंवा पहिली मोटर रेस झाली. 11 जून 1901 न्यूझीलंडने कुक बेटे बळकावली. 11 जून 1907 नॉर्थम्पटनशायर क्रिकेट संघ 12 धावात सर्वबाद. 11 जून 1935 एडविन आर्मस्ट्राँग यांनी पहिल्यांदा FM लहरींचे प्रसारण केले. 11 जून 1937 जोसेफ स्टॅलिनने आपल्याच 8 लष्करी अधिकाऱ्यांस ठार केले. 11 जून 1970 ॲनामे हेस एलिझाबेथ पी हॉयस्टिंगटन या अमेरिकन सैन्यातील पहिल्या स्त्री जनरल झाल्या. 11 जून 1972 दारू पिऊन रेल्वे चालवल्यामुळे एल्थाम वेल हॉल येथे रेल्वे अपघात होऊन 6 जण ठार व 126 जण जखमी झाले. 11 जून 1917 सुखोई 30 के ही रशियन बनावटीची विमाने भारतीय हवाई दलात दाखल. 11 जून 1998 कॅम्पॅक कम्प्युटर कंपनीने डिजिटल एक्सपेरिमेंट कॉर्पोरेशन विकत घेण्यासाठी 9 अब्ज अमेरिकी डॉलर म्हणजे इतिहासातील सर्वात मोठा सौदा केला. 11 जून 2004 कॅसिनी हायगेन्स अंतराळयान शनीचा उपग्रह फिबी जवळून गेला. 11 जून 2007 बांगलादेशातील चितगावमध्ये भूस्खलनामुळे 130 लोक ठार झाले. 11 जूनचे महत्त्वाचे जन्म. 11 जून 1815 भारतीय श्रीलंकन छायाचित्रकार जुलिया मार्गारेट कॅमेरॉन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 26 जानेवारी 1879.
11 जून 1894 टोयोटो मोटर कंपनीचे संस्थापक काइचिरो टोयोटा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 मार्च 1952. 11 जून 1897 क्रांतिकारक रामप्रसाद बिस्मिल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 19 डिसेंबर 1927. 11 जून 1948 बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांचा जन्म. 11 जून 1982 टम्बलरचे सहसंस्थापक मार्को आर्मेंट यांचा जन्म. 11 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 11 जून ख्रिस्तीपूर्व 323 मॅसेडोनियाचा राजा अलेक्झांडर the great यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 जुलै ख्रिस्तीपूर्व 356. 11 जून 1727 इंग्लंडचा राजा जॉर्ज पहिला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 मे 1660. 11 मे 1924 इतिहासाचार्य, लेखक, नाटककार व कवी वासुदेव वामन तथा वासुदेव शास्त्री खरे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 ऑगस्ट 1858. 11 जून 1950 बालसाहित्यिक पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899. 11 जून 1983 भारतीय उद्योगपती घनश्यामदास बिर्ला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 एप्रिल 1894. 11 जून 1903 सर्बियाचा अलेक्झांडर पहिला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 ऑगस्ट 1876. 11 जून 1903 सर्बियाचा अलेक्झांडर पहिला यांची सर्बियन पत्नी ड्रगा मशीन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 सप्टेंबर 1864. 11 जून 1997 इंग्लिश खाडी पोहून जाणारे पहिले भारतीय मिहीर सेन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 नोव्हेंबर 1930. 11 जून 2000 काँग्रेस नेता, केंद्रीय मंत्री राजेश पायलट यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1945. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.